नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि पहिला सोमवार झालेला आहे आणि आजचा हा दुसरा सोमवार आहे. या दिवशी कर्जमुक्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एकवीस काळ्या तिळांचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायाने आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होईल आणि कर्जमुक्ती होईल. श्रावण महिना हा भगवान शिवाला समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण जी काही सेवा कराल, जी काही व्रतवैकल्य कराल ते पूर्ण श्रद्धेने करायचे आहेत. यामुळे भगवान शिव आपल्यावरती लवकर प्रसन्न होतील. सर्व महिन्यांमध्ये श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये आपण पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने भगवान शिवाची पूजा उपासना केली तर भगवान शिव आपल्यावरती लवकर प्रसन्न होत असतात. आपल्या घरामध्ये काही आर्थिक समस्या असतील, काही अडचणी असतील, त्याचप्रमाणे पितृदोष असेल किंवा काही आणखी समस्या असतील तर हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. म्हणजेच आपल्याला दुसऱ्या सोमवारी हा काळ्या तिळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती करायचा आहे. म्हणजेच आपण साडेपाच ते साडेसात या दरम्यान हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एकवीस काळे तीळ लागणार आहेत. हा उपाय आपल्याला शिव मंदिरात जाऊन करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला सकाळी लवकर उठून शिव मंदिरात जायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूजेमध्ये बेलपत्र, काळे तीळ आणि भस्म घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा करायची आहे. हे काळे तीळ आपल्याला बरोबर एकवीस मोजून घ्यायचे आहेत आणि आपल्या उजव्या हातामध्ये हे तीळ घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक एक करून एकवीस तीळ या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि हे अर्पण करत असताना ओम नमः शिवाय आणि ऋणमोचकाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ओम श्री श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. हा मंत्र जप करत असताना एकवीस तीळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती बेलपत्र अर्पण करायचं आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. गरुड पुराणामध्ये काळ्या तिळाचा वापर हा आत्मशांती, ऋणमुक्ती आणि पितृदोषासाठी केला जातो. त्यामुळे त्यामुळे पुरातन काळामध्ये सुद्धा काळे तीळ हे प्रभावी मानले गेले होते. काळ्या तिळामध्ये नकारात्मकता दूर करण्याची शक्ती आहे. त्यामुळे काळे तीळ हे खूप महत्त्वाचे मानले गेले आहेत. त्यामुळे दुसऱ्या सोमवारी आवर्जून काळ्या तिळाचा हा प्रभावी उपाय करायला विसरू नका. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला ही प्रभावी सेवा करायची आहे, हा प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल, कर्जमुक्ती होईल आणि पितृदोषसुद्धा कमी होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.